या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज एकादशी एकादशी निमित्त आज आशा चॅरिटेबल ट्रस्ट व शालिनीताई मेघे तथा भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन होत आहेत. भव्य दिव्य नागरिकांच्या या शिबिराला प्रतिसादसुद्धा मिळत आहेत. काही नागरिक आहे, नेमकं काय तुम्ही कशासाठी आले?
हा, माझा डोळा भोपणा झाला आहे, मला ऑपरेशन करायचं आहे.
तपासणीसाठी आले?
हो.
तपासणी केली झाली का?
तपासणी झाली.
तुम्ही कायसाठी आले?
आम्ही चष्मासाठी आले. तपासणी झाली, चष्मा घ्यायचा आहे.
तुम्ही तुम्ही कशासाठी आले?
मी डोळ्याच्या तपासणीसाठी आलो. हा.
झाली का व्हायची?
नाही, व्हायची आहे.
नंबर लागला का?
नंबर लागला, पण मी योग्य एकदम व्यवस्थित शिबिर चालू आहे. हा.
त्यात अप्पाजी, तुम्ही कायसाठी आले इथे?
हे डो डोळे तपासायला आले.
डोळे तपासायला.
हो.
तर तपास झाली का तपासणी?
हाजी हो, तपासणी झाली.
कशी व्यवस्थित झाली तपासणी?
म्हणजे याच्यात पाणी पाणी व्हायचे.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
आता याच्यात आहे बा.
हो, काय म्हणजे बोलावलं का डबल बोलावलं का तुम्हाला?
आता तारीख तारीख दिन म्हणे बा असं म्हणे.
मोठ्या प्रमाणात नागरिक इथे आपल्या आरोग्य तपासणी करता आले. इथे काही लाईन दिसत आहे, भव्य दिव्य मोठी लाईन दिसत आहे. नेमकं कशासाठी, कायसाठी आले तुम्ही?
आम्ही औषधासाठी.
तपास झाली का व्हायची?
नाही, तपासणी झाली तिकडे इकडे.
तपास झाली का पहिले? काय डॉक्टरनी काय सांगितलं?
हे लिहून दिला आहे चिठ्ठीवर.
आपण पाहू शकता माझ्या मागे भव- हे मोठी जात लाईन दिसत आहेत. नेमकं लाईन कशाची आहे? इथे नेत्र तपासणीचा बोर्ड लागला आहे. नेमकं नागरिकांचे काय नेमकं कशासाठी आले त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं जमीर जमीर भाऊ, आप काय केले आहे जसे?
मैं आँखें चेक करने के लिए आया और मेरा एक महीना पहले महात्मे में ऑपरेशन हुआ हुआ है एक तारीख को.
दुसरा
अ- अभी चेक करा था, उसके बाद क्या प्रोसीजर है वो मालूम पड़ा.
तुम्ही कायसाठी आला?
हा, डोळे तपासाले.
तपास
हा, ऑपरेशन झाला आहे डोळा, चष्मा घ्यायचा आहे.
डोळे तपासणीसाठी आलो.
किती वेळापासून लागले लाईनमध्ये?
एक तास झाला. हो.
आपण पाहू शकता पाऊस सुरू आहे तरी सुद्धा नागरिकांचा या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. एक एक तास झाला नागरिक इथं लाईनमध्ये उभे आहेत. म्हणजे नागरिकांना नेमकं पहा, एक लोकनेता कसा असावा, आपल्या मतदारसंघातील नागरिकांना वैद्यकीय सेवा पुरवण्याकरता चंदूभाऊ उमेशभाऊ यावलकर हे महिन्याला तीन कॅम्प घेत आहेत, कारण की आपल्या मतदारसंघातील जे नागरिक आहेत त्यांना वैद्यकीय सेवा मिळावी याकरता आणि असे कॅम्प घेत आहेत. आजच्या या कॅम्पला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. निसर्ग राजेसुद्धा या कॅम्पमध्ये सहभागी झाले आहेत. पाऊस सुरू असताना सुद्धा नागरिक लाईनमध्ये उभे आहेत. एक एक दीड दीड तास झाला परंतु नागरिक आपली तपासणी करून घेण्याकरता इथं इथे उभे आहेत. आणि खरं लोकनेता असावा तर असा असावा जेणेकरून जनतेच्या काय भावना आहे ते जाणून घेणं, कारण की जनतेला काय पाहिजे, मूलभूत सुविधा मिळणं फार गरजेचे आहे आणि त्याच सुविधा आज कॅम्पच्या माध्यमातून मिळत आहे. नेमकं तुम्ही कशासाठी आले तपासणी?
आम्ही डोळे.
तपास तुम्ही कशासाठी आले?
डोळे तपासासाठी.
झाली तपास झाली का व्हायची?
नाही व्हायची आहे.
आपण पाहू शकता महिलांना सुद्धा या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग मिळत आहेत. एक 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 तासपासून महिला मंडळी सुद्धा या शिबिरामध्ये या लाईनमध्ये उभे आहेत, आपल्या डोळे तपासणी करून घेत आहेत. आजच्या या महाआरोग्य शिबिराला विविध विकाराचे डॉक्टर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत डॉक्टर खान सर आहेत, श्वसन विकारासंदर्भात ते तपासणी करतात. सर, किती किती रुग्ण तपासणी झाले सर?
आमच्याकडे आतापर्यंत प पस्तीस रुग्ण त पस्तीस रुग्णाची तपासणी करण्यात आलेली आहे आणि त्या रुग्णामध्ये पुष्कळशे रुग्ण असे आहे ज्यांना सी ओ पी डीचा आजार झालेला आहे, काहींना ब्रॉन्कियल अस्थमा दम्याचा आजार झालेला आहे आणि काहींना टी बी टी बी आजाराचे काही त्या त्यांच्या म्हणजे सिमटम्स आणि ते आढळलेले आहे. आणि खोकल्या आणि ह्या पावसाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे, याच्यामध्ये सर्दी, पडसा आणि खोकला याचे आजारी भरपूर आहेत आणि ते आमच्याकडे आलेले आहे. त्यांची आम्ही संपूर्ण तपासणी करू करतो. त्यांची तपासणी करून त्यांना आमच्याकडून फुकट औषधोपचार पुरवण्यात येते आणि ज्यांना भरतीची ॲडमिशनची आवश्यकता आहे अशा रुग्णांना आम्ही नागपूरला शालिनीताई मेघे रुग्णालय नागपूरला इथं रेफर करतो आणि त्या त्यासाठी आमची ॲम्ब्युलन्स, आमची बस नऊ तारखेला इथं दहा वाजता इथे येणार आहे आणि सर्व जे रेफर्ड केलेले रुग्ण आहे त्यांना आम्ही नागपूरला नेऊ आणि त्यांना फुकट चाचणी करून, फुकट टेस्ट करून, फुकट डायग्नोसिस करून, औषध औषधोपचार देऊन त्यांना पुन्हा परत आम्ही वरुडला आणून देतील.
आजच्या या आरोग्य शिबिराला डॉक्टर राघव लड्डा सर आहेत. सर, नेमकं कुठली तपासणी सुरू आहे सर?
आपल्या इकडे अस्थिरोगांची तपासणी सुरू आहे. नेमके मो सगळे जे पेशंट आहे ते मल्टिपल जॉईंट पेन, गुडघे दर्द, कमरदुखी, पाठदुखी याचे आहे. आपण इकडे संधिवाताचे पण इलाज करू करतो आहे आणि काहीतरी पेशंट जे आहे जे गावामध्ये जे फ्रॅक्चर होतात पण ते जे निग्लेक्टेड केस असतात, प्रॉपर ट्रीटमेंट नाही भेटत त्यांना, त्याचे जे आपण उपाय उपचार करत आहोत आणि ज्यांना जे गरजेचं आहे, जे समोरची ट्रीटमेंट आहे ते आपण शालिनीताई मेघे हॉस्पिटलला रेफर करत आहोत इकडून.
किती पेशंट झाले
आतापर्यंत करीब करीब माझ्याकडे पन्नास ते साठ पेशंट माझ्याकडे झाले आहे. या माझा कलिग आहे, यांच्याकडे पण करीब करीब चाळीस पन्नास पेशंट झाले आहे.
आजच्या या आरोग्य शिबिराला डॉक्टर शुभम डोंगरे सर आहेत. सर, नेमकं कुठल्या व्याधी संदर्भात तपास सुरू आहे सर?
इथे जास्तीत जास्त बहिरेपणा आणि नाक, कान, घसा याचे पेशंट येत आहे.
किती रुग्ण झाले आतापर्यंत?
आतापर्यंत तीस, चाळीस, पस्तीसपर्यंत झाले आहे तपासणी आणि अजून सुरूच आहे.
आजच्या या आरोग्य शिबिराला स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शाश्वती घोष मॅडम आहेत. मॅडम, नेमकं महिलांच्या आजारासंदर्भात कुठले कुठले पेशंट तुम्हाला आढळत आहेत?
आता तर जे यंग महिला आहेत त्यांच्यामध्ये मासिक पाळीचे प्रॉब्लेम म्हणजे पाळी नियमित न येणे, त्याला आपण इंग्लिशमध्ये इरेग्युलर मेन्सेस किंवा पी सी ओ पण असं म्हणू शकतो, ते आहे. आणि जे वयस्कर महिला आहे त्यांच्यामध्ये पाळी बंद होऊन पांढरं पाणी जाऊ जाणं किंवा पाळी बंद होऊन ब्लिडिंग जाणं, ज्याला आपण पोस्ट मेनोपॉझल ब्लिडिंग म्हणतो, किंवा white discharge, P I D pelvic inflammatory disease, हे असलं इन्फेक्शनचे प्रमाण जास्त दिसू राहिले.
नेमकं महिलांनी काय काळजी घेतली पाहिजे?
एकतर बाहेर जे यंग महिला आहेत, जे यंग गर्ल्स असतात, ते आजकाल फास्ट फूडचं एकदम नॉर्म झालेलं आहे ना, चिप्स, चिवडा, बर्गर, पिझ्झा, ते ह्या ह्याने काय होते, आपल्या बॉडीचे जे हॉर्मोन सिस्टम असते ते गडबड होऊन जातात, गडबडावतात आणि त्याच्यामुळे हे इरेग्युलर मेन्सेसचे प्रॉब्लेम्स असतात. आणि त्याच्यानंतर जे आपली महिलांमध्ये ॲनिमिया म्हणजे रक्ताचे प्रमाण कमी असते, तर ॲनिमियामुळे हे हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंगमुळे परत ॲनिमिया होते, तर त्यांना आयरनची गोळी आणि कंबर दुखणे हे खूप प्रॉब्लेम कम कॉमन झालेलं आहे. अशा वेळेमध्ये कॅल्शियमची गोळी खाणं, दूध, पनीर, सोयाबीन हे जास्त जे आहारामध्ये घेणं हे गरजेचं आहे.
आजच्या या महाआरोग्य शिबिराला शालिनीताई मेघेच्या वतीने टीम इथे उपस्थित झालेली आहे. महिलांच्या विविध आजारासंदर्भात तपास सुरू आहेत. पण आपल्यासोबत डॉक्टर मॅडम काय काय सांगू शकाल मॅडम, कुठली तपासणी आहे?
ही शुगरची तपासणी आहे आणि इथे शुगरची वगैरे टेस्ट होते, म्हणजे रँडम ब्लड शुगर जितकं असेल तितकं.
आपल्यासोबत काही महिला आहे शुगर तपासणी करताय का? तपासणी झाली का तुमची?
हो, माझी शुगरची तपासणी जस्ट झाली आहे.
वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये महिन्याला तीन कॅम्पाचं आयोजन माननीय आमदार महोदय यांनी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं. त्याच कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्यांनी आज आषाढी एकादशीनिमित्त आज महाआरोग्य शिबिराचं आयोजन होतात. आशाताई चॅरिटेबल ट्रस्ट तथा भारतीय जनता पार्टी व शालिनीताई मेघे यांच्या संयुक्त कार्यक्रमाचं आयोजन होतं. आपल्यासोबत आमदार उमेशभाई यावलकर सर, काय सांगू शकाल, भव्य कार्यक्रमाचं आयोजन होत आहे, आज शिबिराला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
वरुड शहरामध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पक्षाच्या सर्व आपल्या मंडळीनं केलेलं आहे आणि हा एक संयुक्त उपक्रम आशा चॅरिटेबल ट्रस्ट व शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर यांचा हा संयुक्त उपक्रम आहे आणि सर्व अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिराला गर्दी झालेली आहे. आमचा सगळ्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे की प्रत्येकाला चांगली आरोग्यसेवा मिळाली पाहिजे. आपल्या मोर्शी मतदारसंघातील प्रत्येक कोणी बी नाळवला जाऊ नये. पैसे नसल्यामुळं ऑपरेशन न करणे किंवा त्याची दुरावस्था होणे, त्याला घरीच पडलं ठेवणे, या सगळ्या गोष्टी अनंत अडचणी लोकांच्या मागं आहे आणि त्यामुळं चांगलं आरोग्य सगळ्यांचा अधिकार आहे आणि त्यामुळं सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, यासाठी या सगळ्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करत आलेलो आहोत. आणि यानंतरच्या काळातसुद्धा कमीत कमी तीन महिन्याला शिबिरं आपल्या या मोर्शी मतदारसंघामध्ये पार पडतील, कदाचित जास्तही पडतील. या महिन्यामध्ये पाच शिबिरं होत आहेत, परंतु कमीत कमी तीन शिबिरं महिन्यातून मोर्शी मतदारसंघामध्ये वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये संपन्न होतील.
आजच्या या महाआरोग्य शिबिराला महिला मंडळाची सुद्धा उपस्थिती मोठ्या संख्येने दिसत आहेत. नेमकं तुम्ही कशासाठी आला इथे?
अत्यंत चांगल्या प्रकारे इथे तपासणी चालू आहे. आपले आवडते लाडके माननीय आमदार आमदार साहेब आपल्या वरोडामध्ये शिबिर, आरोग्य शिबिर हे इथे आयोजित केले आहे. गोरगरीब गोरगरिबांची संख्या इथे जास्त प्रमाणात आलेली आहे आणि आमचे पदाधिकारीसुद्धा त्यांच्या सेवेमध्ये चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करत आहे आणि आम्हीसुद्धा जो आम्हाला म्हणजे त्रास आहे किंवा आम्हाला पण वाटतं की आम्हीसुद्धा तपासणी केली पाहिजे, आम्हीसुद्धा नोंदणी केली आहे आणि चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांनी मेडिसिन किंवा म्हणजे दिलं आहे. धन्यवाद.
गोरगरीब जनतेचा चांगला सपोर्ट मिळून राहिलेला आहे. पाण्याचं अतिशय वातावरण असतानाही लोकांचा चांगला प्रतिसाद मिळून राहिलेला आहे आणि लोकांबरोबर आम्ही कार्यकर्तेही स्वतः चेकअप केलेलं आहे. आमचंही व्यवस्थित चेकअप झालेलं आहे.
मोर्शी वरुडला आमदार साहेब खूप छान कार्यक्रम राबवत आहे आणि शालिनीताई मेघेकडे मी जाऊन आली आहे. तिथं छान व्यवस्था आहे आणि गरजू लोकांची खूप मदत होत आहे. आज ज्या ऑपरेशनाला चार पाच लाख रुपये लागत आहे, आज सर्वजण या शिबिरमधून जर आपलं आरोग्य चांगलं करत असेल तर भाऊला खूप खूप धन्यवाद सर्वांकडनं.
आजच्या या महाशिबिराला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपल्यासोबत योगेश्वर खासबागे सर आहे. सर, काय सांगू शकाल, नागरिकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे?
चंदूभाऊ यावलकर यांचा नेहमी आग्रह असतात की रुग्णांची सेवा झाली पाहिजे, रुग्णांची हेळसांड झाल न न होता त्यांना चांगला उपचार मिळाला पाहिजे. तर हे शिबिर आज आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराला चांगला भव्य दिव्य प्रतिसाद इथे मिळत आहे. रुग्णांची नाश्ता पाण्याची व्यवस्था आणि त्यानंतर जे काही ऑपरेशन्स असेल, जे काही औषधोपचार असतील तो सर्व इथं केला जाईल. सर्व नागरिकांनी यांचा लाभ घेतल्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आपल्यासोबत महिला अध्यक्षा, काय सांगू शकाल, आज महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आरोग्य शिबिराला, काय सांगू शकाल?
एवढा पावसाचं वातावरण असतानाही डोळे चेकअप किंवा पूर्ण बॉडी चेकअप यासाठी आमदार साहेबांनी जे शिबिर आपलं आयोजन केलेलं आहे त्याला लोकांचा छान प्रतिसाद मिळालेला आहे.
मी काय सांगू शकाल?
भरपूर प तऱ्हेने पावसामुळे तरी भरपूर तऱ्हेने महिला आणि जेंट्स यांची गर्दी झालेली आहे. आमदार साहेबाच्या प्रयत्नाला फळ मिळत आहे असे आता सर्वांनाच वाटत आहे.